सर्व गोष्टी ज्या काय आहेत इथे सगळ्या 20 रुपयाला भेटतात. कोणतीही गोष्ट घ्या 20 रुपये असं आहे इकडे. ते पाळणा चालू झालेलं आहे आणि आतमध्ये लोक इथे खूप एन्जॉय करतायत, आरडाओरडा सुद्धा करतायत इकडे. या ठिकाणी 2 मिनिट लटको आणि 500 रुपये जितो, हँग अँड विन्स असं आहे. आणि इथे लटकलं जात आहे बघा इकडे आणि टायमर लावला जातोय. नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज दिनांक 26/1/2024 प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आणि आज कौस्तुभ आज चालू आहे श्रीदेव बोडगेश्वर मंदिर mapusa या ठिकाणी. त्या ठिकाणी त्यांचा वार्षिक जत्रोत्सव आहे, तो पाहण्यासाठी आपण चाललो आहोत. तर ही जत्रा 5 दिवस भरते, तर आज तिसरा दिवस आहे. सगळीकडे सुट्टी असल्यामुळे, आम्हाला सुद्धा सुट्टी असल्यामुळे आम्ही ही जत्रा एक्सप्लोर करण्यासाठी चाललो आहोत. तर चला आता जास्त वेळ न करता मंदिरामध्ये जाऊ, दर्शन घेऊ आणि जत्रा आजची एक्सप्लोर करूया. चला तर आपल्यासोबत आता कौस्तुभ आहे, हायवेवरून आता शूट करतोय हा बघा. आणि ह्याच्या पुढे एक झाराप आहे आणि ह्या दिशेनेच आपल्याला जायचं आहे. इथे आम्ही गाडी ठेवून आम्ही शूट केलं आहे आणि ही गाडी घेऊन ही आता आपली गाडी आहे आणि ह्याच गाडीने आपण जाणार आहोत श्रीदेव बोडगेश्वर मंदिरामध्ये. आणि कौस्तुभची गाडी आहे आणि त्या गाडीने आपण प्रवास करणार आहोत. चला जाऊया. आता थोड्याच वेळात आता महाराष्ट्र बाउंड्री आहे ती आपण पार करणार आहोत आणि त्यानंतर आपण गोव्यामध्ये एंट्री करणार आहोत थोड्याच वेळात. 100 मीटर तरी असेल. पाहू शकताय बघ इकडे पणजी 46, मडगाव 88 आणि आपण पार केलेली आहे बाउंड्री आणि आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे इकडे. तर चला थोडेच अंतर बाकी आहे mapusa गाठायला. या ठिकाणी आता पोहोचलोय आपण बोडगेश्वर मंदिरामध्ये. ही सुंदर अशी कमान आहे आणि ह्या कमानातनं आपण आत जाणार आहोत. तर आता आपण जाऊ, दर्शन घेऊ पहिल्यांदा. हेच बघा मंदिराला अशी सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे इकडे.
या ठिकाणी अशी फुलांची माळ किंवा गड हे घेऊन आपण जाऊ शकतो. तर अशी रांग आहे आणि ह्या रांगेतनं पुढे जायचं आहे आपल्याला.
लावणी सुरू झाली आणि लावणीनंतर प्रतिसाद जसा असतो, शिट्ट्या वाजतात, टाळ्या वाजतात आणि लावणीला फक्त टाळ्या वाजल्या. त्यानंतर गायिकेनं पुढचा अभंग सुरू केला. तो अभंग संपला, सगळ्या श्रोत्यांनी टाळ्या वाजवल्या आणि
आता आपण पोचलोय मंदिरामध्ये, दर्शन घेऊ पहिल्यांदा. गर्दी खूप आहे इकडे, सुंदर अशी मूर्ती इकडे. आता आपण मागे चाललोय, एक प्रदक्षिणा मारतोय आपण. आणि ही अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे श्रीदेव बोडगेश्वरची. मस्तपैकी फुलांची आरास केलेली आहे इकडे, हार घातलेले आहेत इकडे, बघा तुम्ही पाहू शकता इकडे. इकडे विविध प्रकारचे देखावे आहेत इकडे. इकडे बाजूला जरी गेलात तुम्ही तर तुम्हाला इथे देखावे बघायला भेटतील. दर्शन करून झाल्याच्या नंतर आता आपण खाली आलोय.
रसिको, मी तुमची उत्सुकता.
चला, थोडी किती तयारी आहे ना, पण असं मागे बसून काय येणार ना? तर त्याआधी मला मला सांगा की आता जे गाणं राहिलं गाणं कोण ओरडून दाखवतं?
मंदिराला अशी सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे इकडे आणि हा असा LED screen लावलेला आहे इकडे.
हा नाही, कोणीतरी वेगळीच भाषा ती मला कळत नाही.
आणि जिथे ते वाद्यवृंद आहेत आणि जे गाणी गायली जात आहेत तर ते इकडे आपल्याकडे मोठ्या स्क्रीनवर दिसली जातात इकडे.
अच्छा,
हे बघा, श्रीदेव बोडगेश्वर देवस्थान खूप सुंदर अशी मंदिर आहे आणि लाइटिंग सुद्धा खूप छान अशी केलेली आहे इकडे.
तेव्हाच मजा येईल जेव्हा सगळे नाचायला येतील.
बघू चला, ते सुरू केल्यावरती ना आता ते म्हणताय ना.
एन्जॉय करतायत सगळे, खूप भारी वाटतं इकडे.
श्रोत्यांचे
हा सुंदर असा आपल्या समोर आहे तो दीपोत्सव, खूप छान दिसतो इकडे.
श्रोता सर्वांचे आभार, धन्यवाद. जय श्रीराम.
आणि बरोबर त्याच्या समोर आहे ते श्रीदेव बोडगेश्वर मंदिर. हे बघा, खूप भारी दिसतंय. लाइटिंग पण सुद्धा खूप छान सुंदर अशी केलेली आहे इकडे. आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे, तर आता आपण जत्रा एक्सप्लोर करण्यासाठी आता आपण निघालोय खाली आणि तेच आपण जाऊ आणि जत्रा एक्सप्लोर करूया. चला, मंदिराच्या आता उजव्या साईडला आलेलो आहे. तर मंदिराच्या उजव्या साईडला इथे कपड्यांची दुकानं, तिथे बॅग्स आहेत, फुल्स आहेत, ते बघ इकडे तिकडे तो असा दुकान लागलेला आहे तिकडे. आणि त्यानंतर इथे फॅन वगैरे कोणाला साफ करायचे असतील किंवा काय त्याच्यासाठी हे स्पंज आलेले आहेत. आणि त्यानंतर ट्रॅक पॅन्ट वगैरे आलेले आहेत बऱ्यापैकी. आणि त्यानंतर इथे फुलांचे हार आणि त्यानंतर इथे मोठे गडगेंचे आलेले आहेत. आणि अशा तऱ्हेने सगळे जेंट्स गारमेंट्स पूर्ण जे काय आहे असतील ते आलेले आहेत इकडे. इकडे आल्यावर हे मोठंच्या मोठं शॉप लेडीज बॅगचं इथे लागलेलं आहे. त्यानंतर इथे ना आपण आतमध्ये जातोय.
इथून आतमध्ये गेल्यावर हे बॅगचं दुकान आलेलं आहे इकडे. त्यानंतर इथे सगळे ते सगळे इथे लेडीज जेंट्स गारमेंट स्वेटर्स वगैरे इथे आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे मोठीचे मोठी दुकानं इथे उभे केलेली आहेत जत्रेला, जत्रेनिमित्त. आणि इथे आपल्याला मोमोज खायचे असतील, अजून काय खायचे असतील, ह्याही गोष्टी आपल्याला भेटू शकतात. आणि त्यानंतर आता आपण पुढे जातोय आणि तुम्ही बघताय तो आपल्या सर्वांचा आवडती गोष्ट ती म्हणजे आपले पाळणे आणि त्यानंतर ब्रेक डान्स वगैरे जे काय असतील ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तर आपण जाऊ तिकडे. घ्यायचे असतील डेली वापरामध्ये जर असतील तर ते घेऊ शकता इकडे. आणि त्यानंतर इथे याची ब्लँकेट्स आलेली आहेत इकडे, हेही आपल्याकडे अंगणवाडी जत्रेला भेटतील. पण इथे जर कोण व्हिडिओद्वारे जर कोण येत असेल तर इथे भेटेल आपल्याला. हे कोणचीही वस्तू घ्या 20 रुपयाला आहे इकडे. इथे आपल्याला आवडीच्या गोष्टी भेटतात, पोलो, बडीशेप, इथे मिक्सवाली बडीशेप वगैरे आणि बाकी सर्व गोष्टी जे काय आहेत इथे सगळ्या 20 रुपयाला भेटतात. कोणतीही गोष्ट घ्या 20 रुपये असं आहे इकडे. असं एक दुकान आहे कॉस्मेटिक, पूर्णच्या पूर्ण कॉस्मेटिक. ते कोणतीही गोष्ट घ्या 50 रुपयाला इकडे. ते जर कोणाला फोडायचे असतील तर इथे एअरगन आहे, एअरगनने ते फुगे फोडू शकतो इकडे. तर इथे अंगठ्यांचं पण शॉप आलेलं आहे इकडे. कोणाला हा गेम माहिती नसेल तर तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे हे दिलेले असतात 6 7 8 9 10 11 आणि त्याच्यामध्ये जर हे तुमचे 6 बॉल असतात ते जर कुठच्याही प्लसमध्ये गेले म्हणजे त्याची बेरीज त्या ह्याच्यामध्ये जर प्लस झाली, त्याच्यामध्ये समजा इथे गेले तुमची 24 बेरीज झाली तर 24ला काय गिफ्ट आहे, तर 24ला गिफ्ट समजा तो हे आहे सोप बॉक्स आहे तर सोप बॉक्स भेटेल. 23ला काय, अशा सर्व गोष्टी इथे आहेत. हे बघा ह्या गोष्टी आपल्याला भेटतील. 36 झाले म्हणजे 6 बॉल गेले तर 36ला TV आहे, हा बघा हा TV भेटेल. अशा सर्व गोष्टी असतात. तर पुन्हा एकदा ही मुलगी ते ट्राय करते, तर बघू तिला अजून काय भेटतंय ते. 30 रुपये गेम आहे हा. किती झाली बेरीज? कितना हुआ? म्हणजे मोजतायत किती झाले ते.
तर त्या मुलीला एक पेपर बोट भेटलेला आहे आणि ती खुश होऊन ती घरी चालली आहे ती घेऊन. इथे पायपुसणी आहेत, हे बघा, ही आहे ती 200 रुपये आहेत आणि ही एकदम हा टिकाऊ आहे, चांगली आहेत. आणि त्यानंतर ही आहे ती नॉर्मल आहेत, पण 80 रुपीज आहेत इकडे. ते पाहू शकता तुम्ही. ती आहे ती 60 रुपये आहेत. ती डल क्वालिटी आहे, ही डल आहे म्हणजे नॉर्मल जे यूज करू शकतो ते ही आहेत. आणि ही त्याच्यापेक्षा ही डल आहे, ही 40 रुपये, पण ही आपण नॉर्मल वापरू शकतो घरगुती पायपुसणी म्हणून. ठिकाणी दुसरंही आहे, म्हणजे जसा तो गेम आहे ना हाच गेम आहे बघ इकडे. आणि त्यांच्याकडे सुद्धा असे विविध प्रकारचे बक्षीस लागलेले आहेत इकडे. हे तंदुरी आहे इकडे आणि तंदुरीचं शॉप आहे इकडे. गल्ली आहे तर त्या ठिकाणी खाऊ गल्ली आहे इकडे आणि ते जास्त दुकानं खाऊची आहेत. नंतर छोटी छोटी दुकानं आहेत ते ती त्यामध्ये इथे जीन्सची दुकानं, त्यानंतर इथे लेडीजला आवडतात ते इयर रिंग्स, क्लिप्स आणि त्यानंतर मोबाईलची वगैरे दुकानं आहेत तिथे, म्हणजे कवर्स वगैरे भेटतात इकडे, पाहू शकता इकडे. आणि बरोबर बाजूला आपल्याला सर्वांना आवडतं ते ते त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. हे बघा, एअर करणं तुम्ही फोडू शकता इकडे फुगे. म्हणजे मोठी मोठी दुकानं जी मुंबई पुण्याला लागलेली असतात ना तशी इथे लागलेली आहे दुकानं. बॅगची दुकानं आहेत इकडे, वॉटर बॉटल्स, नेल पॉलिश आणि त्यानंतर इथे सर्वांची आवडती टॉय आहेत. काहीतरी नवीन आलं इकडे आता दिसतंय तो म्हणजे ब्रेक डान्स. तर ब्रेक डान्समध्ये आता भरपूर गर्दी आहे इकडे आणि तिथे सगळे भरलेले आहेत आणि सगळेजण आनंद लुटतात इकडे बघा. आणि त्याच्या बरोबर बाजूला इथे मौत का कुवा आहे, त्यानंतर लहान मुलांचं हेलिकॉप्टरपासून बाईक्स म्हणा या गोष्टी आहेत इकडे. आणि त्यानंतर इथे आहे तो मोठा पाळणा आणि तिथे तो आहे तो तिकडे काहीतरी त्याला मला नाव माहिती नाही, तेही गोष्टी आहेत. या सर्व गोष्टी इकडे या जत्रेला आलेल्या आहेत इकडे, पाहू शकता तुम्ही इकडे. आणि खूप अशी गर्दी झालेली आहे इकडे. आणि आता हेलिकॉप्टर उडणारा नाही आहे पण फिरणारा आहे इकडे. हे बघा तुम्ही पाहू शकता इकडे, हे बघा फिरत नाही आहे पण आपण ते अनुभवू शकतो फिरतोय म्हणून आतमध्ये बसल्यावर. हे बघ एक कस्टमर आला इकडे, लहान मुलगी आली आहे तर ती आतमध्ये बसणार आहे इकडे.
आतमध्ये कसं आहे ते बघू शकता. एका वेळी आपण एकच जाऊ शकतो ते सांगितलं त्यांनी, नाही दोन पण जाऊ शकतात इकडे. आणि असे ते स्टेअरिंग सुद्धा आहे तिकडे. आणि नंतर मग ते दादा लॉक करतात ते बघा इकडे तसं, आणि मग असं फिरवलं जातं, पाहू शकता इकडे. म्हणजे एकदा फिरवलं तर ते कसं फिरतंय ते बघा इकडे. आणि त्यांना असं वाटतंय की आपण कुठेतरी आकाशात आहोत म्हणून. आम्ही पण बसलो तरी आम्ही असंच म्हणू की आम्ही कुठेतरी आकाशात आहोत म्हणून. इकडे त्यांनी नुसतं फक्त फिरवलंय, पण बघा आता हळूहळू हळू जरा फास्ट झालंय. ते वॉटर स्पोर्टचे गेम आहे तिकडे, ते लहान मुलं इथे एन्जॉय करतात इकडे, ते खूप भारी वाटतं इकडे. आता कौस्तुभ सांगत होता आपल्याला की हर्षद तू या पाण्यामध्ये बसशील का? मी बोललो नाही, तू बस, मी खालीच राहून बघतो तुला, तू कसा एन्जॉय करतोयस ते. आपल्याला भीती वाटते बाबा, आणि खूप मोठा आहे पाळणा, भारी वाटतो एकदम जबरदस्त. इथून जायचं आहे, बुकिंग केल्याशिवाय आतमध्ये जाता येत नाही, तर इथून जायचं, एंट्री आहे इकडे. हे बघा तिथे वेटिंगला माणसं थांबल्यात आणि जसं जसं खाली येईल रिकामी पाळणे त्यामध्ये ते माणसं भरतील आणि नंतर मग हा पाळणा चालू होईल. ते पाळणा चालू झालेला आहे आणि आतमध्ये लोक इथे खूप एन्जॉय करतायत, आरडाओरडा सुद्धा करतायत इकडे. आणि खूप त्या पाळण्याला लाइटिंग सुद्धा खूप छान केलेली आहे, फोटो सुद्धा खूप छान येतात इकडे. हे शिकवण आहे इकडे. आणि असे बबल्स येतात त्या स्पंजच्या ह्याच्यामध्ये, फेसच्या पाण्यामध्ये बुडवल्यावर हे बघा असे. हे अशा ते पेपर वगैरे वाजवतात ना ते असतात, त्यांच्याकडे अशी एक मास्क आलेली आहे ते बघा, पाहू शकता इकडे तुम्ही.
इथे आलो तेव्हा आम्ही बघूनच आम्ही घाबरलो हे काय आहे ते. आणि कौस्तुभ सांगत होता की याच्यात बसूया मी, हे इकडे आहे, हेही म्हटलं की बाबा नाही, या याच्यामध्ये आपल्याला नाही बसायचं आहे म्हणून. बापरे, हॅमर सारखे आहे, म्हणजे असं वरून आलं तर पुन्हा परत पुन्हाही वर जात आहे इकडे. बापरे. त्या ठिकाणी 2 मिनिट लटको आणि 500 रुपये जितो, हँग अँड विन्स असं आहे. आणि इथे लटकलं जात आहे बघा इकडे आणि टायमर लावला जातोय. टायमर आता झाले आहेत बरोबर 6-7 सेकंद झालेली आहेत इकडे. तर बघू तो जिंकतोय का. 2 मिनिटं लटकला तर 500 रुपये 100% तो जिंकेल. चला आता 50 का 54 सेकंद झाली, त्याने सोडलंय. दुसरा एक आलेला आहे बंदा. चला जाऊ निघू. तर मित्रांनो, ही अशी जत्रा भरलेली आहे आणि ह्या जत्रेमध्ये आम्ही 2 तास फिरतोय आणि कौस्तुभलाच विचारूया की कौस्तुभला ही जत्रा कशी वाटली ती.
तर सर्वात प्रथम खूप आधीपासून इच्छा होती की जत्रेला यायची आणि दरवर्षी असं म्हणायचो की यायचं यायचं, पण काही कारणास्तव यायला जमत नव्हतं. पण आता ह्या वर्षी तो योगायोग आला आणि मी एवढं नशीबवान समजतो की मी पुण्यातनं एवढं लांब ट्रॅव्हल करून इकडे आलो आणि आज मला तो दिवस प्राप्त झाला. खूप मी देवाचे आभारी आहे. आणि सगळ्या मी म्हणजे जेव्हा पण असं गोव्यात येतो तेव्हा पण मी ह्या मंदिरात येतो. मला खूप याबद्दल म्हणजे असं खूप श्रद्धा वगैरे आहे.
लास्ट टाइम सुद्धा आपण आलेलो गणपतीच्या टायमिंगला सुद्धा.
हो, गणपतीमध्ये सुद्धा आलेलो आणि देवाकडे काही काही गोष्टी मागितल्या होत्या, त्या पूर्ण झाल्यावर परत आलो. मग आता भरपूर करून <laughs> काही गोष्टी मागितल्या, तर त्या पूर्ण झाल्या तर नक्की येईन. असाच भेट देत राहीन, भेट देत राहीन. आणि खूप छान वाटलं, खूप मोठी जत्रा आहे, खूप एन्जॉय केलं. आता मी परत एकदा दर्शन घेतो देवाचे आणि त्याच्यानंतर आम्ही परतीचा प्रवास करायला सुरुवात करू.
आणि एक गोष्ट तुला विचारावीशी वाटते की जेव्हा तू मंदिरामध्ये जेव्हा फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदा जेव्हा गेलास तेव्हा तुला काय वाटलं, हे जरा फक्त थोडक्यात सांग.
आणि पहिल्यांदा मी नाव ऐकलं होतं बोडगेश्वर मंदिर वगैरे, पण मी असं कधी पर्सनली किंवा असं म्हणजे येऊन बघितलं नव्हतं काय आहे ते. जेव्हा मी आलो आणि जेव्हा मला सगळ्या कथा वगैरे जे काय आहेत देवाशी रिलेटेड ह्या त्या सगळ्या कळाल्याच्या नंतर खूप असं भारी वाटलं आणि असं वाटलं की अरे एवढं माहीत असून सुद्धा आपण देवाकडे आलो नाही. मग मग आता एकदा आलो तर परत परत यावंसारखं वाटतं.
चालेल, मग तो आपण जाऊ, मग आपण दर्शन घेऊ पुन्हा एकदा. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता 12:30 वाजलेत आणि आता जत्रा ऑलमोस्ट संपलेली आहे आणि माणसं घरी चालली आहेत. आम्ही सुद्धा घरी जातोय, पण कौस्तुभ बोलला की पुन्हा एकदा आपण दर्शन घेऊ मंदिरामध्ये जाऊन. तर आता आपण मंदिरामध्ये दर्शन घेऊया. चला पुन्हा एकदा. या ठिकाणी विष्णूची मूर्ती आहे इकडे. तर नमस्कार मित्रांनो, आता फायनली व्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की श्री देव बोडगेश्वर मंदिराचा वार्षिक उत्सव कशा प्रकारे पार पडला तो. तर इथे येऊन खूप छान वाटलं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की भरपूर दुकानं लागलेली होती, स्टॉल लागलेले होते विविध प्रकारचे, खेळण्यांची दुकाने म्हणा, विविध प्रकारचे म्हणा. आणि त्यानंतर आम्हाला जास्त मजा आली ती म्हणजे पाळण्यांच्या ठिकाणी, तिथे विविध प्रकारचे गेम आले, आम्ही न बघितलेले गेम तिकडे आलेले होते आणि खूप भारी वाटलं. आणि बोडगेश्वरच्या मंदिरामध्ये जो माझा व्हिडिओ बघतोय त्यांनी पुढल्या वर्षी नक्की या. आणि त्यानंतर खूप मंदिरसुद्धा खूप छान होतं, आम्ही दोनदा दर्शन घेतलं आणि असं वाटतंय की आम्ही तिथेच बसून आम्ही तिथे दर्शन घ्यावं म्हणून, पण ते पॉसिबल नाही आहे. तर आता आपल्याला घरी जायची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.